नमस्कार. स्वामी म्हणतात, मी तुझी सर्व संकटे दूर करीन, तुला एक अशा मार्गावर नेईन जिथे प्रत्येक पावलावर तुला आश्चर्य वाटेल. मी तुझ्यावर अद्भुत गोष्टींचा वर्षाव करील ज्यामुळे तुझे सर्व दुःख नाहीसं होईल. फक्त माझ्यावर श्रद्धा ठेव, मी तुला कधीही एकटं सोडणार नाही. देव म्हणतात, तुझ्या आयुष्यात जे काही कठीण वाटतंय ते सोडून दे. मी तुझ्यासाठी एक अशी योजना तयार केली आहे जी तुला आनंद, समाधान आणि यश मिळवून देईल. माझ्यावर विश्वास ठेव, कारण मीच तुझं मार्गदर्शन करणार आहे. तुझ्या कष्टांचा शेवट जवळ आला आहे. देव म्हणतात, मी तुझ्या आयुष्यात असा बदल घडवून आणीन ज्याने तू पुन्हा नव्याने जगायला शिकशील. माझ्या कृपेने तुझ्या आयुष्याचं चित्र बदलेल. देव म्हणतात, मी तुझ्या प्रत्येक अश्रूचं उत्तर देईन. तुला वाटतं की मी तुझ्या प्रार्थना ऐकत नाही, परंतु तुझ्या प्रार्थना या माझ्या कानावर पडत असतात. परमेश्वराचं वचन आहे, हा संदेश ऐकणाऱ्या प्रत्येक भक्ताच्या जीवनात चमत्कार घडतील. देव म्हणतात, तुमचं आयुष्य आनंदाने आणि सुखाने मी परिपूर्ण करणार आहे. तुमच्यावर मी कृपेचा वर्षाव करीन आणि तुमचं आयुष्य माझ्या आशीर्वादाने उजळून निघेल. देव म्हणतात, तुमच्या प्रार्थना, तुमची श्रद्धा आणि तुमचं समर्पण वाया जाणार नाही. मी तुम्हाला अशा गोष्टी देईल ज्या तुम्हाला कधी स्वप्नातही वाटल्या नसतील. देव म्हणतात, तुमचं आयुष्य माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण बदलून होऊन जाईल. तुमचं दुःख दूर करण्यासाठी आणि तुमचं जीवन आनंदाने भरण्यासाठी मी नेहमीच सज्ज आहे. देव म्हणतात, ज्या भक्तांनी श्रद्धा ठेवली त्यांना मी सुख समाधानाने भरलेलं जीवन देईल. देव म्हणतात, तुमचं आयुष्य जिथं थांबलं आहे तिथं मी नवीन सुरुवात करील. तुमच्या आशा पूर्ण होतील आणि तुम्हाला प्रत्येक गोष्ट योग्य वेळी मिळेल. देव म्हणतात, तुमच्या वाट्याला आलेली कठीण परिस्थिती केवळ एका नव्या सुरुवातीची नांदी आहे. देव म्हणतात, मी तुमच्या आयुष्यात आश्चर्यकारक चमत्कार घडवून आणीन आणि तुमचं आयुष्य प्रेम, आनंद आणि सुखाने भरून टाकील. देव म्हणतात, तुमचं दुःख, संकट आणि अपयश मी नष्ट करीन. देव म्हणतात, मी तुमच्या जीवनात नवीन दिशा देईल जिथे आशा आणि यश तुमचं स्वागत करेल. देव म्हणतात, मी तुमच्या विश्वासाचं फळ तुम्हाला लवकरच देईल.
देव म्हणतात, मी माझ्या प्रत्येक भक्ताला त्याच्या कष्टावर विजय मिळवून देईल. तुमच्या आयुष्यात अशा चमत्कारांचा वर्षाव होईल ज्यामुळे तुमचं आयुष्य सुख, समाधान आणि आनंदाने भरून जाईल. देव म्हणतात, तुझ्या शत्रूंनी तुला कितीही कमी लेखलं तरी मी तुझा आवाज बनणार आहे. तुझं यश इतकं मोठं असेल की ज्या लोकांनी तुला नाकारलं तेच लोक आता तुझा गौरव करतील. देव म्हणतात, तुझ्या आयुष्यातील वाळवंट आता हिरवगार निसर्ग बनणार आहे. जिथे तुला रिकामपणा जाणवत होता तिथे मी आता भरभराट आणणार आहे. देव म्हणतात, फक्त संयम ठेवा, कारण प्रत्येक गोष्ट माझ्या वेळेनुसार घडते. देव म्हणतात, जी गोष्ट तुला शक्य वाटत होती ती मी आता सहज शक्य करणार आहे. देव म्हणतात, फक्त माझा हातार्ध हात धर, कारण मीच तुझा खरा मित्र आहे जो तुला कधीच निराश करणार नाही. देव म्हणतात, तुझ्या स्वप्नांमध्ये जी असामान्य शक्यता लपली आहे ती मी सत्यात उतरवीन. तुझ्या वाट्याला आलेले अडथळे फक्त तुझी परीक्षा होती. देव म्हणतात, आता मी तुला एका नवीन प्रवासावर नेईन, इथे यशच तुझ्या पावलांवर पडेल. देव म्हणतात, तुझ्या दुःखांमध्येच मी तुझ्या सोबत असतो, कारण संकटांमध्ये तू मला शोधतोस. देव म्हणतात, मी तुझ्या आयुष्यातील जखमा भरून काढीन आणि तुला नवीन शक्ती देईन ज्याने तू जग जिंकशील. देव म्हणतात, तुझ्या जीवनातील अंधार संपवण्यासाठी मी प्रकाशाचा दीप होईन. देव म्हणतात, ज्या गोष्टी तू गमावल्याचं समजतोस त्या मी तुला दुप्पट प्रमाणात परत करीन. देव म्हणतात, फक्त थांब, श्रद्धा ठेव आणि माझ्या मार्गदर्शनावर विश्वास ठेव. देव म्हणतात, मी तुझ्या प्रत्येक अश्रूचं उत्तर देईल. जेव्हा तुला वाटतं की तुझ्या प्रार्थना ऐकल्या जात नाही तेव्हा जाणून घे, मी तुझ्यासाठी योग्य वेळेची वाट पाहत असतो. मी तुझं आयुष्य आनंदाने भरून टाकीन. देव म्हणतात, काळजी करू नको, लवकरच तुझे कष्ट संपतील. देव म्हणतात, चिंता करू नकोस, कारण तुझं संकट लवकरच संपणार आहे. देव म्हणतात, जे तुला हवं आहे ते लवकरच मी देईल. देव म्हणतात, घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. धन्यवाद.